व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बनवूयात आंब्याच्या पानाचे पत्रावळी. तर चला बनवूयात. तुम्ही केळीच्या पानाचे किंवा पळसाच्या पानाचे बनवलेच असतील, तर चला बनवूयात आंब्याच्या पानाचे.
मी आंब्याचे पानं घेतलेले आहे. तुमच्याकडे जे पानं मोठे उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता.
मी घेतलेले आहे छोटे छोटे काड्या. हे काड्या आपल्याला लागतीलच, हे आवश्यक आहेत. आपल्याला दोन पानं घ्यायचे आहे आणि त्याला काडीनं अटॅच करायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण सर्व पानांना जोडून घेऊयात. अशा प्रकारे करायचं आहे आणि वरच्या साईडला एक पान लावायचं आहे आणि खालच्या साईडला एक पान काडीनं अटॅच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि जे पानांचे काड्या होते खालच्या साईडला ते आपण कट करून घेतलेले आहेत. तर माझ्याकडे हे प्लेट आहे, मी गोल आकार करणार आहे. आपण गोल आकार करून घेऊयात आणि याला कट करायचं आहे अशा प्रकारे ठेवून. आता पाहू शकतात किती सुंदर दिसत आहेत. हे पत्रावळ्या तुम्हाला नैवेद्यासाठी कामी येतील, गौरी गणपतीच्या सणाला कामी येतील. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज प्लीज कमेंट करा आणि please subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.